हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट बऱ्याच याच्या बाबतीमध्ये ऑब्जेक्शन्स येतात. एन्काउंटर नाही, परंतु या लोकांची धिंड मात्र काढली पाहिजे. यांना हातकड्या घालून पब्लिकच्या समोर ज्यांनी ज्यांनी ज्या पद्धतीने मारलंय ना, समजा शिवराज दिवटेला ज्या पद्धतीची मारहाण झालेली अशा पद्धतीचे पोलिसांनी त्यांचा खाक्या जो आहे तो पब्लिकली त्या ठिकाणी दाखवावा, अशा प्रकारची विनंती आहे. पोलिसांची सुंदरी ही त्यांना जरा कळाली पाहिजे असं माझं मत आहे. या बाबतीत त्यांना काहीही बोलू शकत नाही. ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांनी भेट का घेतली नाही, का दिली नाही, हा त्यांचा प्रश्न आहे.
ती बैठक आणि तुमचे काय त्या दृष्टीने मागणी असणार आहे?
उद्याच्यालाच वेळ मागितलेली आहे. कदाचित उद्या जर नाही मिळाली तर परवापर्यंत मिळेल. कारण नाही, बऱ्याचशा गोष्टी आम्ही ज्या आता पब्लिकली सांगू शकणार नाही की बाबा घटना संतोष अण्णा देशमुखांची एवढी भयानक घटना झाल्याच्या नंतर सुद्धा काही कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये सुधारणा होणं गरजेचं होतं, परंतु काही तालुक्यामध्ये विशेषतः बीडच्या पूर्व भागामध्ये, पश्चिम भागामध्ये एवढा प्रकार नाही आहे असं मला वाटतं. जे काय होतंय ते माजलगाव, अंबाजोगाई, परळी इकडंच जास्त त्या ठिकाणी होतंय. माजलगावात बाबासाहेब आग्यांचा मर्डर, त्याच्यानंतर एक साधा धाब्यावरती कशामुळे मारहाण केली तर नाही नाही साधं अगदी किरकोळ मार भांडण होतं आणि त्या धाब्याच्या मालकालाच मारून टाकला, तो त्याच्या लेकराला मारलं, त्याला मारलं. इतकी भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. या बाबतीमध्ये काही निर्णय निश्चितपणे घ्यावेत अशी प्रकारची विनंती आता आम्ही मुख्यमंत्र्यांनाच करतो.
काय हा सगळा प्रकार चालला
हे बघा, हे जगलरी करण्याचे काम त्या ठिकाणी आहे. तो जुना कुठला तरी असेल आणि त्यांना कोणी मारहाण केली, काय हाण केली, फक्त हे सोशल मीडियावरती यांना असं केलं म्हणून यांना असं केलं हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न आहे तो. हा मुलगा याचा काहीही संबंध नाही. हा लातूर जिल्ह्यामध्ये त्याच्या आत्याकडे राहून त्या ठिकाणी शिक्षण घेतोय आणि शिक्षण घेऊन इथं गावी आलाय आणि शेजारच्या गावामध्ये फक्त जलालपूरला सप्त्यामध्ये जेवायला गेलाय. त्याचा आणि पूर्वीच्या भांडणाचा याचा त्याचा काही संबंध नाही, पण तरी सुद्धा तू अमुक अमुक भांडणामध्ये होता, तो म्हणतोय ना बाबा मी नव्हतो, माझा काही संबंध नाही, मी इथं आत्ता आलोय. म्हणजे त्या गुन्हेगारांनी कुठल्याही प्रकारची माहिती वगैरे न घेता डायरेक्ट केलेला तो हल्ला आहे आणि अतिशय निंदनीय आहे. अमानुषपणे त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे आणि या मारहाणीच्या बाबतीमध्ये आम्ही थोडक्यात थोडक्यात थोडं समाधानी याच्यामध्ये आहोत की सात आरोपी त्या ठिकाणी अटक झालेले आहे. आणखी तेरा चौदा म्हणजे बावीस लोकांनी मारलेला आहे. तर पोलिसांना आमची तीच विनंती या ठिकाणी राहणार आहे. आज लेखी पत्र तसं मी एस पींना सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे.
बारा वाजेपर्यंत रुग्णांना सोडलं जात नव्हतं, पेशंट अडकून पडले होते, नातेवाईक अडकून डबा डबा असेल किंवा त्यांच्या गोळ्या वगैरे जे काय असतील, बाहेर पेशंटचे नातेवाईक बसलेले होते.
चार चार बूम हातात देऊन तिकडे जाऊन मग
आणि एवढंच नाही, आ, तुम्ही समोर बघू शकता की आज जिल्ह्याभरातून लोक इथं आले होते, त्यांना सकाळपासून इथं अ, थांबवून ठेवण्यात आलेलं आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी सोमवार आहे आज.
व्हीआयपी कल्चरचा अतिरेक होतोय का?
हा कुठेतरी हा.
सुरक्षेचा अतिरेक होतोय का आणि सामान्य त्रास होतोय का?
मला वाटतं पोलिसांनी एवढं कडक वगैरे करू नये, रुग्णांच्या बाबतीमध्ये त्रास होऊ नये व्ही आय पी प्रोटोकॉलचा, आणि जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी जे लोक आलेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये काय आहे की काल बंद पुकारण्यात आला होता, नंतर तो पाठीमागे घेण्यात आला. आणि दुसरी गोष्ट, हे पहिल्यापासूनच अनेक लोकांना सवय पण आहे. डी पी सीची मीटिंग आहे, चला आपल्याला काहीतरी मंजुरी मिळते का. आता आज कशाची मंजुरी मिळायची? आज फक्त फॉर्मली हा जो आराखडा आहे त्या आराखड्याला मंजुरी दिली, त्याच्यानंतर माननीय पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री जे आहेत ते डिस्ट्रीब्युशन करतील, त्याच्यानंतर मिळेल. पण मला असं वाटतं की काही बहुतांशी लोक वेळ न घेता सुद्धा आलेले आहेत. परंतु माझं मत असं आहे की कडक करावं, त्यालाही काही लिमिटेशन ठेवले पाहिजेत. हा बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्यामध्ये सगळ्याच लोकांना इकडून तिकडं तिकडून इकडं जावं यावं लागतं. बऱ्याच पक्षाचे बरेच लोक इकडून तिकडे जातात, त्यामुळे त्यांना जरा फ्री माइंडली फिरून द्यावं अशा प्रकारची विनंती आहे.
आढावा देखील घेतलाय.
नाही, आता आढावा दिलेला आहे, त्याच्या बाबतीमधले तो रिपोर्ट माननीय विभागीय आयुक्त यांनी तिकडे पाठवलेला आहे. आणि खरंच काय बिंदू नामावलीमुळं फक्त काही एका दुसऱ्या घटकाचं वगैरे नुकसान नाही झालेलं, ते कोणी लक्षातच घ्याय नाही. उठलं सुटलं की ते आपल्या जिल्ह्यामध्ये हे आणि हे असं प्रकार करतात, तसं नाही आहे. याच्यामुळं शेड्यूल ट्राईब अफेक्टेड झालाय, शेड्यूल कास्ट अफेक्टेड झालाय, <clears throat> ओबीसी सुद्धा जवळजवळ दोनशे बत्तीस जागा अदर बॅकवर्ड क्लासच्या सुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी इतर घटकांनी घेतलेले आहेत. माझं मत असं आहे की जो स्पष्ट अहवाल आता समोर आलेला आहे जिल्हा परिषदेचा, तो जिल्हा परिषदेचा अहवाल पाहता बरं फक्त बदल्या आणि एवढंच नाही झालं, तर ज्यांचे आई वडील कोणी नोकरीत होते, अनुकंपा धर्तीवर ज्यांच्या नोकऱ्या लागायच्या त्या पोरांचे, ते कोणत्याही कॅटेगरीचे असतील, ते काय एकट्या ओपन कॅटेगरीचे नसतील, व्ही जे एन टीचे नसतील किंवा एस सी एस टीचे नाही, ज्यांचे वडील वारलेत बारा बारा तेरा तेरा वर्ष झालं, बरं आता ते काही पोरं जर ते यजमार झाले तर त्याची जबाबदारी कोण घेणार? हे सगळे प्रश्न या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेले आहेत. उठलं सुटलं की कुठं दोनच याच्या बाबतीमध्ये जी चर्चा होती दोनच बाजूची, ती दोन बाजूची चर्चा तुम्ही करू नका. माझं मत असं आहे की मीडियानी तो जो अहवाल या ठिकाणी जिल्हा परिषदेकडून गेलाय तो नीटनाटका बघा, किती अतिरिक्त लोक आहेत, काय आहे आणि त्याच्यामुळं सगळ्या घटकावर कसा परिणाम झालाय हा एकदा पाहून घ्यावा. शेड्यूल ट्राईबच्या दोनशे दोनशे जागा जर तुम्ही अडवून म्हणजे दोनशे जागा, दोनशे नऊ का दोनशे सात जागा एस टीच्या त्या ठिकाणी भरल्या जाऊ शकतात या जिल्ह्यामध्ये. मग या जिल्ह्यातला शेड्यूल ट्राईब इथला असेल, नांदेडचा असेल किंवा कुठलाही भारत महाराष्ट्रातला कोणताही शेड्यूल ट्राईबचा माणूस अर्ज करू शकतो. मग एस टी सुद्धा दोनशे सात जागेवरती अफेक्टेड झालेला आहे, शेड्यूल कास्ट अफेक्टेड झालेला आहे, त्याची संख्या सुद्धा पन्नासच्या आत नाही आहे, ती जास्त आहे. ओबीसी दोनशे बत्तीसच्या आसपास अफेक्टेड आहे. याचा काही अभ्यास नसणारे लोक हे फक्त सोशल मीडियावरती काहीतरी वेगवेगळं बोलतात. काही ठराविक नेते मंडळी त्यांना कशाही म्हणजे शेंडाही माहीत नाही आणि बुड काही माहीत नाही, ते सुद्धा शंभर बिंदू नामावली बोलतात. हे जरा दुर्दैव आहे असं मला वाटतं.
दादा देखील उपस्थित होते. काय मागण्या केल्या आणि नेमकी वादळी बैठक झाल्या समजताय, नेमक्या काय काय गोष्टी झाल्या?
नाही, डी पी सीचा जो प्लॅन आहे या वर्षीचा, त्या प्लॅनला सर्वानुमते या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि वादळी म्हणजे बाकी काही बाबतीमध्ये कृषी विभागाची जी या ठिकाणची आढावा बैठक होती, याच्यामध्ये बोगस खते लिंकिंग, खतांची लिंकिंग या बाबतीमध्ये काही प्रश्न या ठिकाणी मी मांडले होते. इतरही लोकप्रतिनिधींनी, प्रकाशदादा असतील, विजयसिंह पंडित असतील, आम्ही सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी मांडले. आणि रॅक पॉईंटच्या बाबतीमध्ये एक विषय या ठिकाणी मांडलेला आहे. माझ्या मतदारसंघाला नगरही नको आणि परळी नको, आम्ही आम्हाला आष्टीला त्या ठिकाणी रॅक पॉईंट मांडलेला मागितलेला आहे. इतर लोकप्रतिनिधी त्यांच्या सोयीने मांडला आहे. परंतु सगळ्यात जास्त आणि सगळ्यात महत्त्वाचं चर्चा म्हणजे जे कृषी सहाय्यक आहे त्यांच्या टप्पा तीनच्या संपावरती आहे. तर माझं मत, आमच्या सर्वांचं मत असं आलं की या बाबतीमध्ये हे जे आहे ते यावेळेस संप केला नाही पाहिजे. संप कोणत्या वेळेस करा, ज्यावेळेस शेतकऱ्याला आवश्यकता आहे त्यावेळेस कृषी सहाय्यकांनी संप केला नाही पाहिजे. आता माती परीक्षण आहे, शेतकऱ्याला मार्गदर्शन करणं आहे, अशा वेळी जर कृषी सहाय्यक हे तर संप करत असतील तर हे दुर्दैव आहे. अशा प्रकारच्या काही मागण्या आम्ही त्या ठिकाणी मांडलेल्या. आता ते तुम्हाला कशाला सांगू, डी बीडमधून डी सी एम राहतील, बाकीचे जे जे कोणी लोक इतरही लोकप्रतिनिधींनी मागणी केली ना, मी एकट्याने थोडीच केली, बाकीचेही सर्व लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी येतील.